खा. आज कोण लाईव्हला नाही का? बापरे. जय भीम. फटाके उडवले. जय भीम. आज कोण लाईव्हला नाही का? हॅलो.
गणपती आली इथं बघते गणपती गणपती.
जय भीम. आज आमच्या इथून जास्त फटाके ते आहे ते, कारण दीड दिवसाचे गणपती चाललेत, विसर्जन होतात, त्यामुळे सोलापूर. जय भीम.
जय भीम.
जावा. हम्म. काय चाललंय? काय नाही, निवांत. तुमचं काय चाललंय सांगा.
शांत बस. हॅलो, मागे घेतलाय. गणपती बसव नाही, सॉरी, आम्ही गणपती बसवत नाही. पण जे आता गावातले बसले दीड दिवसाचे आज चाललेत. रस्त्याला रस्त्याच्या बाजूलाच घर आहे ना, त्यामुळे आवाज येतो. दोन दिवस बोलले लगे मी रोज लाईव्ह घेईल किंवा ब्लॉग बनवाल, पण एका दिवसातच लगेच गॅप पडला, कालच नाही बनवले. तर म्हणलं आता तरी लाईव्ह घेऊन बोलू. ताई एक विचारू का? हो विचारा. नाही, मी जे कमेंट येतात त्यांना रिप्लाय नाही देऊ शकले ना, त्यासाठी मला लाईव्ह, जेणेकरून ज्यांना काही विचारायचं असेल किंवा कोण बोलत होतं ताई नंबर टाका, मग त्यासाठीच लाईव्ह आहे. मग जे विचारायचं ते विचारू शकता. जय भीम, जय शिवराय. बौद्धामध्ये पण उपजाती वेगळ्या असले तर लग्न होत नाही म्हणतात. ज्याची त्याची इच्छा, कारण ज्यांना करायचं त्यांना बाबासाहेबांनी म्हणजे बंधन घातली नाही. बौद्धामध्ये पण उपजाती भरपूर आहेत, अं, किंवा कोणत्या पण समाजात लग्न करू शकता. हा समाज श्रेष्ठ किंवा ह्या समाजासोबत नाही असं काही नाही. मी तर म्हणते माणसाची फक्त एक जात असावं, कोण नीच कोण उच्च हा एक मेन नसावा. आणि मेन जास्त करून देशसेवा असावं, त्यानंतर समाजकार्य करावं, नंतर आपण जन्माला आलोय, आपण समाजासाठी काय करतोय हे महत्वाचं आहे. नाहीतर मी ह्या जातीचा किंवा त्या जातीचा, ह्या जातीला कसं खाली देखलं जाईल हे नाही बघायचं. माणूस कोणत्या का जातीचा असं ना, पण दुसऱ्या जर जातीच्या माणसानं जर बघितलं तर त्याचा अभिमान वाटला पाहिजे, हा खराच हे माणूस चांगला आहे, विचार चांगले आहेत.
हाय ताई, कुठून आहात? गणेश कसं काय आहे तुमच्याकडे? भाऊ सॉरी, आम्ही गणपती बसवत नाही. तो वातावरण आहे आज, ते रस्त्याच्या बाजूलाच घर आहे ना, त्यामुळे ते गणपतीचं दीड दिवसाचं विसर्जन चालू आहे. बौद्ध समाजात स्वातंत्र्यानंतर खूपच पुढे गेला इतरच्या तुलनेने. हो ताई, मी चप्पल बूट पर्यंत वेस्ट यांचा डिझायनर आहे. मी चांभार आहे आणि मी पण बौद्ध दीक्षा घेतली आहे. माझी बायको पण बौद्ध. हो भाऊ, आम्ही पण दोघं जय भीमवालेच आहे. आमचं लव्ह मॅरेज आहे. नमस्कार दीदी, कुठून? मी कल्याणमधून बोलते. कारण जे आधीचा समाज होता, बौद्ध समाज पण खूप मागे होता किंवा ह्या म्हणजे शिक्षणाबाबतीत कोणत्या, आजही गावाकडच्या माणसांना फक्त बाबासाहेब बोललं की जयंतीपुरतेच मर्यादित आहेत. हा आपल्याला चौदा एप्रिलला यांची जयंती करायची, पण ते कशासाठी करतात, ह्यांनी आपल्यासाठी खरंच काय केलंय का? कारण मी ज्या वेळेला शाळेत होती, मी तालुका मंगळवेढा या जिल्ह्यातून आहे, माझं माहेर आहे तिथं. तर हे माहित नव्हतं की बाबासाहेबांनी संविधान लिहिलंय किंवा त्यामध्ये काय माझे हक्क आहेत किंवा कधी माझ्यावर अन्याय झाला तर मी काय करू शकते, हे अजिबात काहीच माहित नव्हतं. ज्या वेळेला माझ्या सासऱ्याकडे आले त्यावेळेला आमच्या इथं म्हणजे गावाकडे काही ठिकाणी भरपूर बौद्ध समाजाचे पण लोक देव सगळे करतात, पण माझ्या सासू सासऱ्यांकडे देवाचं काहीच नाही. नमस्कार दीदी, thank you ताई. ज्यांनी बाबासाहेब आंबेडकर यांना समजून घेतलं त्यांची प्रगती झाली. हो भाऊ, नक्कीच. जय भीम ताई, जय भीम. चा चांभार समाज महाराष्ट्रात आणि युपी बिहारचा खूप चांगले आहेत. गौतम बुद्धांना जो स्वीकारेल तो नक्की पुढे जाईल. हो नक्कीच. कारण ज्यांनी पण दुसऱ्या पण जे समाजात आहे ना, त्यांना जे देवदेवता मानतात त्याबद्दल आमचं काहीच मत नाही किंवा बाबासाहेबांनी पण कधीच विरोध केला नाही. फक्त माझं पण वैयक्तिक मत जे काय, कारण समोरचं तुम्ही देवदेवता करताना फक्त एक अंधविश्वास ते मनात नसावा. कारण मी इथं दहा हजार दिलं की तो देव मला पावतो किंवा इथं मी एवढे पैसे दिले तर तो, असं नसावं. दीदी काय नोकरी करतो? काय नाही, घरगुती जॉब आपला, ड्रेस शिवणं, फॉल बिडिंग साड्या, ब्लाउज हेच. हाय हाय.
मुलगी आमची बघा किती मस्त आहे.
<laughs> ताई, बाबासाहेब आंबेडकर म्हणजे हे जगण्याचं धाडस आहे. हो नक्कीच. मिस्टर काय नोकरी करतात? मिस्टर गॅसमध्ये, कल्याणमध्ये राहते मी.
बाबासाहेब म्हणजे माझं एक, मी स्वतःबद्दल बोलते, कारण मी गावातून आहे, आता कल्याणला राहते, ठीक आहे. पण ज्या वेळेला मी गावी होते त्यावेळेला मला फक्त माहिती होती की बाबासाहेबांची जयंती करतात आणि आपल्याला चौदा एप्रिलला चौदा एप्रिल येणार आहे, आपल्याला हे कपडे घ्यायचे, त्या टायमाला आपल्याला जयंती करायची, एवढं. पण बाबासाहेबांविषयी काय माहिती नव्हतं किंवा किती संघर्ष केला किंवा आपल्यासाठी काय केलंय हे पण माहीत नव्हतं. ज्यावेळेस बाबासाहेबांचा जन्माच्या आधी आम्ही होतो वनवास की घेऊन आलो चौदा एप्रिलची रात धन्य मोजला जगात माप बाबासाहेबांनी दिलेले मोल. हो, जगात कुठलंच माप नाही. बरोबर आहे भाऊ. कारण ज्यावेळेस मी काय थोडी बुद्ध आणि धम्म किंवा बाबासाहेबांविषयी वाचलं त्यावेळेला मला खरंच वाटलं, आपण म्हणजे आपला नवरा किंवा आपले कोणतं माणूस जवळचं एक पाच मिनिटं दुसऱ्यासाठी जर काम करत असेल. मी राखी पौर्णिमेच्या दिवशी आलो होतो कल्याणला. हो का भाऊ? जय भीम. आपण पाच मिनिटं तर केलं, काय ह्याची फुकटचे कामं केले, का घरी का नाही बसला, आपण हे बोलतो. पण समाजासाठी आपली मुलं त्यागणं किंवा आपल्याला जराशी जरी लागलं तर आपल्याला जखम होते, आपण किती त्रास काढतो. पण बाबासाहेबांनी समाजासाठी चार चार मुलं कोणीच करू शकत नाही. ज्योती तू सिंदूर पण भरतो? हो, भरते मी. <laughs> आता काहीच जमत असेल हाय हे निशाणी वेगळीच, हे ते लावायचे नाही. मेसेज मागे, कारण ज्योती तू भरत जा. नाही, मला जेवढं आवडतं, कारण मी ह्याच्या आधीचे माझे व्हिडिओ बघा, मी कोणत्याच व्हिडिओमध्ये कधी सिंदूर. ताई मी मुंबई गोरेगावला राहतो. हो का? मी कल्याणमध्ये राहते भाऊ. मी खूप वेळा चैत्यभूमीला आले. मंगळसूत्र आणि सिंदूर हळदी कुंकू हे बाईचं लेण आहे, सौभाग्याचं हे. आपण जसं तसं छान झालं, कारण रमाई खानदानी होती म्हणून बाबासाहेबांनी झाले आणि बौद्धांची प्रत्येक स्त्री रमाई आहे. हो भाऊ. कारण आता काहींचे कमेंट, हा हळदी कुंकूच का लावला किंवा सिंदूर का लावला, गळ्यातलंच का घातलं, कारण पूर्वीपासून जे लग्नाचं जे आहे तेच आहे. बाबासाहेबांनी कधी हे नाही बोललं की तुम्ही गळ्यातलं नका घालू. ते बाबासाहेब कशाच्या विरोधात होते हे आधी समजून घ्या. बौद्ध असाल तर बौद्ध, नाही तर दुसरे असाल तर दुसरे. विरोध कशाला होता? कारण माणसाला माणूस म्हणत नाही त्याला विरोध होता. किंवा तुम्ही हे काय लावताय ते काय, त्याला विरोध नव्हता.
मला खरं तर ना एक असं वाटलं होतं की आपण चैत्यभूमीला गेल्यावर तिथं लाईव्ह घेऊ आपण मस्त एक दीड म्हणजे वीस मिनिटाचा असो पंधरा मिनिटाचा असो, मला तिथं लाईव्ह घ्यायचे होतं. ते स्वप्न तीन चार वेळा गेले पण कधी शक्य झालं नाही. पण आता एकदा नक्की गेलं ना लाईव्ह तिथे घेईन मी. आणि जे जे जवळचे आहेत ना त्यांना आधी एक दिवस सांगून ठेवल, मी या दिवशी येणार आहे, मग तिथं नक्की येऊन भेटा. काय चाललंय तुमचं? नसं ना तसं नसं पण आगी वाहावी गौतम भीमाच्या गीताने गेलेली उठवून बसवावी. गीत भीमाचे गाताना असे गीत भीमाचे गाऊन भीम लढ्यातले जीव देवे. हो भाऊ, नक्कीच. जय भीम. कारण जेवढं बाबासाहेबांनी आपल्यासाठी केलं नाही नाही हे खूप छान आहे. चुकीच्यांना चुकीचं म्हणणं पण ही गोष्ट छान आहे. ते थोडे आपले वैरी आहेत, पण बाईचा शृंगार अधुरा आहे हळदी कुंकू शिवाय, मंगळसूत्राशिवाय. हो नक्कीच. कारण कोणत्या का समाजाचा असं ना, हाही माणूस आहे किंवा हा समाज तो समाज हे मुळात मला गोष्टी आवडत नाही. जिथं समाजाचा विषय येतो ना तिथं मी नक्कीच बोलते. आणि अजून एक गोष्ट वाटते, कधी आपल्याला समाजकार्य करायचं भेटलं ना नक्की आपण पुढे असू. मध्ये कसं झालं, ज्या वेळेला बाबासाहेब कळले मला, मी वाचत होते आधी, म्हणजे असं देवदेवतांचं जे काय असेल ते होतं, कोण असेल त्यांच्या भावना दुखावू शकतात, जे माझ्या मनातलं आहे ते मी बोलते. पण नंतर जसं बाबासाहेबांचं मी पुस्तक वाचायला लागले, बाबासाहेबांनी आपल्यासाठी काय केलंय. आता जर मला समोरचं जरी भेटलं, तुम्ही बाबासाहेबांना एवढं का मानता, तर मी छाती टोकून सांगू शकते काय केलंय आमच्या बाबासाहेबांनी आमच्यासाठी. काय काही जणांचा ना अजून पण गैरसमज आहे खूप, कारण हा ह्या समाजाचा, हा तो त्या जातीचा. पण काय काही ठिकाणी एवढं नाही बघायला भेटत. आता आमच्या इथं मला पण काय काही भेटायला येते इथंच. आता गावातल्यांना कुणाला आधी माहित नव्हतं मी व्हिडिओ बनवते, पण कोण भेटलं तर एकदा व्हिडिओ काढून बघतात, ह्याच ताई येते का ते व्हिडिओ बनवतात, हा ताई तुम्ही व्हिडिओ बनवता का, हा मी बनवते. पण त्यावेळेला जर कोणी विचारलं बाबासाहेबांना तुम्ही एवढं का मानता, किंवा त्यांना सांगितलं ना, तर हा खरंच एवढं केले असं बोलते ते. आणि काय काय तर असे आहेत की स्वतःहून येतात, ताई तुमची गाणी लई भारी आहेत. ते एक फेवरेट गाणं सगळ्यांचं असते बरं, रमाई नांदन नांदन होतं रमाचं नांदन, भीमाच्या संसारी जसं टिपोर चांदण हे. जय भीम. मीच बोलते, तुम्ही काय बोला.
कोणता का समाज असाना, चुकीच्या गोष्टीला चुकीचं म्हणा आणि जे बरोबर आहे ना त्याला बरोबरच म्हणा. ताई चैत्यभूमीला आले तर मला कळवा, मी बाबासाहेब आंबेडकर यांच्या घरी राज ठाकरेला घेऊन जाईल. हो नक्कीच भाऊ, सांगेल. सबस्क्राईबर करून ठेवा, जेणेकरून मी जेव्हा व्हिडिओ टाकल तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचल. कारण मी आधी एवढं माझं जरा क्लासचं ते चालू होतं, त्यामुळे मी कधी लाईव्ह किंवा व्हिडिओ कधी बनवले नव्हते. पण आता बनवायला चालू आहे, आता जास्त ऍक्टिव्ह. लोक बाबासाहेबांना नास्तिक म्हणतात म्हणतात पण बाबासाहेबांसारखा कोणीच नाही, कारण जे अस्तित्व नसतात ते सर्व धम्माचा अभ्यास करून बौद्धाकडे आले नसते. बुद्धाचा मार्ग खूप छान आहे. एक दिवस पूर्ण भारत बुद्धमय होईल. हो नक्कीच. कारण ज्याला आपण काय करतोय किंवा बाबासाहेबांनी आपल्यासाठी काय केलं, बौद्ध आणि धम्म हा पण नक्की वाचावा. किंवा बाबासाहेबांनी आपण ज्या गोष्टीला विरोध करतो ना, भले तो कोणता का समाज असेल, त्या समाजाविषयी अभ्यास करावा, मग आपण त्या समाजाला विरोध करावा. आणि जे बाबासाहेबांनी आजपर्यंत समाजासाठी केले ना ते कोणीच नाही करू शकत. आणि त्यात मोलाचा म्हणजे वाटा रमाबाई, रमाई आपली. पहिले आणि कसे बाबासाहेब होते त्या टायमाला जे आपले लोक होते ते पण खंबीरपणे असे साथ देऊन पुढे येत होते. आताचे लोक कसे ते गद्दार आहे ते जास्त. पैसा भेटला की ह्या पक्षात जा, ते पक्षात जा. तुम्ही कोणत्याही पक्षात जा, पण जे समाजासाठी काम करते त्यांना नक्की निवडून द्या. गणपतीचे आगमन चालले, विसर्जन. त्यांच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आहे आपल्याकडे, पण हे बाकीचे एस सी बाबासाहेबांना मानत नाही. हो खरंच ते का मानत नाही तर हा पण मोठा प्रश्न आहे. कारण त्यांना अजूनही माहिती नाही की बाबासाहेबांनी आपल्यासाठी काय केले किंवा आपले हक्क कोणते आहेत. त्यांना फक्त हे माहिती आहे हे जय भीम आहेत ह्यांच्यासाठी खूप काय केले, आपल्यासाठी नाही काय केलं. जेव्हा त्यांच्यावर कुठं अन्याय होतो किंवा काय कोणते विषय येतात तेव्हा आपली जय भीमवाले लोक जास्त पुढे असतात. आणि काय काय आता दुसरा पण समाज पुढे असतो, आदिवासी म्हणा, ज्यांना त्यांच्या पण काहींना समजत नाही बाबासाहेबांनी आपल्यासाठी काय केलं आणि आपण काय त्यांना दुसऱ्याला सांगायचं नाही की देणार, कारण ज्यांना त्यांना सपोर्ट तर करायचा नसतो, पण जेवढं समोरच्याचा पाय खेचता येईल तेवढं ते खेचण्याचा प्रयत्न करणार. जय भीम. चालेल. अजून कुणाला काय विचारायचंय का? एका भाऊची कमेंट आलती, ताई एक विचारू का? कल्याण, कल्याणमध्ये जास्त गणपती उत्सव असतो ना, एक दीड दिवसाचा, पाच ते आणि बाबासाहेबांनी कुठे ना कुठे सेलिब्रेशन असेल, नाहीतर पुन्हा कुठं आपण हो, नक्कीच. बाहेर आवाज थोडा आवाज. Thank you. जय भीम. तुम्ही कमेंट करू शकता, मी कमेंट वाचते. हा, गणपती उत्सव ज्याची आस्था श्रद्धा आहे ते लोक करतात. बघायचंय का कुणाला?
बघायचं असेल तर बाहेर दाखवू. आता ज्यांना कोणाला बोलायचं आहे त्यांनी कमेंट करून नक्की बोला. मेसेज मागे घेतला. एका भाऊची कमेंट आली की ताई मला विचारायचंय. प्लीज भाऊ, तुमच्या कमेंटची मी वाट बघते. विचारू शकता तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे ते. चालेल मग लाईव्ह इथे संपवू का? जय भीम. आणि जे मी ब्लॉग बनवते त्यामध्ये कशावर बनवू हे पण कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे त्याविषयी मी ब्लॉग बनवत जाईल किंवा लाईव्ह बोलताना तो विषय घेईल. बोलायचा. चालेल बाय. उद्याच्या लाईव्ह मध्ये मला नक्की सांगा आता कोणता विषय पाहिजे किंवा कशाविषयी बोलायचा, मी नक्की तो विषय घेईल. बाय. लाईव्ह संपवते.